गणपती उत्सव म्हटलं की सर्व मंडळांचे कार्यकर्ते जसे आपापल्या मंडळांची सजावट हौसेने करताना दिसतात, तशीच गौराई म्हटलं की मग गृहिणीही या मंगलमयी उत्सवात मागे राहत नाहीत. आकर्षक सजावटीतून आपली कल्पकता आणि भक्ती व्यक्त करताना त्यांचं श्रम आणि समर्पण अधिकच भावतं. यंदा अशीच एक अनोखी सजावट साकारली आहे ती प्रतिमा गाडे या गृहिणीने. काही दिवसांपूर्वी झालेल्या अमरनाथ यात्रेचा आणि काश्मीरमधील निसर्ग सौंदर्याचा घेतलेला अनुभव त्यांनी आपल्या सजावटीतून पुन्हा एकदा सजीव करण्याचा प्रयत्न केलाय. पवित्र अमरनाथ गुफा, माता वैष्णवी देवी, हिमाच्छादित डोंगर, वंदे भारत ट्रेन, दल लेक, श्रीनगर दर्शन तसेच अमरनाथ यात्रेचे दर्शन घडवत गौराई सजावटीतून त्यांनी अक्षरशः संपूर्ण अमरनाथ यात्रा आणि काश्मीर दर्शन साकारले आहे. विशेष म्हणजे नोकरी सांभाळून घरगुती जबाबदाऱ्यांतून वेळ काढत त्यांनी ही सजावट एकटीने साकारली आहे. ही कलात्मक मांडणी पाहून जणू घरबसल्या अमरनाथ व काश्मीरचा अनुभव मिळतोय अशी भावना नक्कीच निर्माण होते. ज्यांना प्रत्यक्ष यात्रा करता आली नाही अशा भाविकांसाठी ही सजावट एक वेगळीच पर्वणी ठरली आहे. गौराई पूजन सोबतच श्रद्धा, भक्ती आणि कलात्मकतेचा संगम साधणारी ही सजावट सध्या चर्चेचा विषय ठरत आहे.
नमस्कार, मी प्रतिमा गाडे. मी नुकतीच जुलै महिन्यामध्ये अमरनाथ यात्रा करून आली. तर माझ्या डोळ्यांनी मला अमरनाथ यात्रेमध्ये जेवढी दृश्य टिपता आली तेवढी मी साकारण्याचा माझ्या देखाव्यामधून प्रयत्न केला. आणि प्रत्येकाला अमरनाथ यात्रा करता येते, काहींना असं शक्य नाही, काहींना तब्येतीच्या कारणाने जाता येत नाही, तर काहींच्या अनेक अडचणी असतात. तर प्रत्येकाला अमरनाथ आणि काश्मीर दर्शन दोन्ही मिळावं आणि बघता यावं यासाठी मी हा छोटासा माझा प्रयत्न केलेला आहे या माझ्या देखाव्यामधून. तर देखाव्याची तयारी मी दहा पंधरा दिवसापासून करत होते. अमरनाथ यात्रेतला पूर्ण ट्रेक, त्यानंतर अमरनाथला ट्रेकिंगच्या सुरुवातीपासून टेंट वगैरे, तिथली जीवनशैली, त्यानंतर अमरनाथवरून दर्शन करून निघाल्यानंतर सोनमर्ग, सोनमर्गला तिथं निसर्ग सौंदर्य काश्मीरमधलं म्हणजे पृथ्वीवरचा स्वर्गच जणू. त्यानंतर तिथून चिनाब ब्रिजवरून आम्ही भारतातला जगातला सगळ्यात मोठा जो रेल्वे पूल झाला चिनाब ब्रिज, त्या ते देखील मी पाहिलं. पहिल्यांदा मला प्रवास करायची संधी मिळाली वंदे भारतमधून, तर ते देखील मी साकारण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर गार्डन असतील काश्मीरमधील, त्या तर खूप मोठ्या मोठ्या आणि अतिसुंदर आहेत. दल लेकमध्ये शिकारा राईड, काश्मीरला गेलो आणि श्रीनगरमध्ये जाऊन दल लेकमध्ये नाही बसलो तर काय मग, ते सुद्धा मी साकारण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर लाल चौक, लाल चौक हे म्हणजे आपल्या नरेंद्र मोदी साहेबांमुळे तिथं तिरंगा फडकला.
ते देखील मी माझ्या देखाव्यामधून साकारण्याचा प्रयत्न केला. आणि वैष्णवदेवी वैष्णवदेवीची देखील गुहा मी या ठिकाणी दर्शनासाठी तयार केलेली आहे. असं माझ्या ट्रीपमधून मी जेवढं काही बघता आलं आणि मला जेवढं मांडता आलं त्याचा प्रयत्न केलेला आहे.
आता हा पूर्ण हे करताना आपण अ, नोकरी करत आहात.
हो.
आपण हे आता एवढं म्हणजे अ, पूर्ण दहा दिवसाची तयारी एकटेच करतो, ते आपल्याला कोणी सहकार्य केलं?
हो, रात्रीचं जागून ऑफिसवरून आल्यानंतर सगळी घरातली कामं आवरून मग जसा वेळ मिळेल तशा पद्धतीने दहा पंधरा दिवस मी तयारी करत होते देखाव्याची सगळ्या.
तेवढं सर्व एकटीनेच केले.
हो, फराळ बनवण्यासाठी आईनी मदत केली गौरींचा.
फराळ पण छान बनवलेला आहे
त्याचा आस्वाद आपल्याला घ्यायचाच आहे उद्या.
आणि प्रत्येक गोष्ट एकदम बारकाईने केलेली आहे. म्हणजे गार्डन जर पाहिलं, आता तुम्ही आता पूल पाहिला, ही सोनमर्गची नदी पाहिली, हे सोनमर्ग हे लोकेशन पाहिलं, इकडं आलं तर इकडं तुम्ही गुफा पाहू शकता, इकडे वैष्णोदेवीची असेल. म्हणजे प्रत्येक गोष्ट एकदम नाजूक नाजूक त्यांनी याच्यात अं, साकारली आहे. की माता वैष्णोदेवीचा ही कटरा असेल. छान, अभिनंदन.
धन्यवाद.
या कार्यक्रमाचे प्रायोजक डॉक्टर साळी यांचे Getwell multispeciality hospital and test tube baby centre. संपर्क क्रमांक शहाण्णव तेवीस तेवीस तीस तीस.